नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंदी केसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरचं मैदान झालं की सर्वांना उत्सुकता असते की आता आपला बकासूर कोणत्या मैदानात पळणार. मित्रांनो, कालच झालेलं हिंदी केसरी कोरेगाव मैदानानंतर आपला बकासूर आता कोणत्या मैदानात दिसणार? एवढं तर नक्की म्हणजे 15 मेला आपला बकासूर 100% पलताना दिसणार. पण कुठे? तर मित्रांनो, 15 तारखेला दोन ठिकाणी मैदान आहेत. एक मैदान म्हणजे मुंबईला उसाटणे येथे बिंजोडचं मोठं मैदान आणि दुसरं मैदान म्हणजे घाटावर 3 फेरीचं मैदान. मागे काही दिवसापासून एक चर्चा आहे की बकासूर विरुद्ध सर्जा ही प्रेक्षणीय बिंजोडची लढत आपल्याला उसाटणे येथे बघायला मिळेल की नाही, हे खरं की खोटं, किंवा आपल्याला 3 फेरीच्या मैदानात दिसेल की नाही, हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला प्रश्न घेतो उसाटणे बिंजोड मैदानाचा. तर इथे आपला बकासूर येणार का की बकासूर विरुद्ध सर्जा शर्यत होणार का? तर मित्रांनो, 15 मेला जे मैदान आहे उसाटणे येथे, इथे आपला बकासूर नाही येणार. म्हणजेच काय, सर्जा विरुद्ध बकासूर ही जी शर्यत बोलतात ती सर्व अफवा आहे. मग कोणत्या मैदानात दिसणार आहे? तर मित्रांनो, 3 फेरीच्या मैदानात आपला बकासूर 100% दिसणार आहे. वार बुधवार, दिनांक 15 मे रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आहे. 26 वर्षाची परंपरा असलेलं हे पारंपरिक मैदान आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे तरडोली, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. इथे आपला बकासूर मित्रांनो 100% येणार आहे. आणि बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम क्रमांकाला HF deluxe bike, द्वितीय क्रमांकाला HF deluxe bike, तृतीय 41, चतुर्थ 31, पंचमला 21, षष्टमला 11,000 अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. परंतु हे मित्रांनो 26 वर्षाची परंपरा असलेलं असल्यामुळं मैदान इथे आपला बकासूर 100% दिसणार आहे. वार बुधवार, दिनांक 15 मे रोजी मौजे तरडोलीला आपला हिंदकेसरी बकासूर 100% पलताना दिसणार आहे. मामांनी सांगितलं होतं की आपला बकासूर 2-2 दिवसाच्या गॅपने पलताना दिसणार आहे. तर कालच झालेल्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानानंतर 2 दिवसाच्या गॅपनंतर आपला बकासूर तरडोलीला 100% पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.